नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बऱ्याचदा जेव्हा एखाद्या जवळच्या किंवा लांबच्या प्रवासामध्ये असताना आपल्या गाडीचे पेट्रोल संपले व जर आपण जवळच्या पेट्रोल पंपवर एखादी प्लास्टिकची बॉटल घेऊन गेलो व त्यामध्ये पेट्रोल मागितले तर ते दिले जात नाही. तर पेट्रोल हे प्लास्टिक बॉटलमध्ये का दिले जात नाही व जर खरोखरच अशा अर्जंट केसमध्ये आपल्याला पेट्रोल पाहिजे असेल तर त्या प्लास्टिक बॉटलऐवजी पेट्रोल पंपवाल्यांकडे ते पेट्रोल देण्यासाठी कोणता ऑप्शन असतो ज्यामध्ये ते पेट्रोल देऊ शकतात व तसेच प्लास्टिक बॉटलमध्ये पेट्रोल न देण्याची कारणे काय काय असतात हेच पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया. तर याच्यामागे अनेक कारणे असतात. त्यापैकी पहिले कारण म्हणजे विस्फोटक लायसन मर्यादा. जसे की भारतामध्ये सर्वच petrol pump हे पेसो अप्रूव्ड असतात, म्हणजेच Petroleum and Explosive Safety Organisation या गव्हर्नमेंट एजन्सीचे नियम सर्वच पेट्रोल पंपना फॉलो करावे लागतात व सर्व कायदेशीर बाबी त्यांच्याच अंडरखाली येतात, ज्याच्यामध्ये काही अटी असतात व जर त्या फॉलो केल्या नाहीत तर त्या पेट्रोल पंपचे लायसन्स कॅन्सल पण होऊ शकते आणि त्यांच्या नियमानुसार पेट्रोल फक्त गाडीमध्ये भरणे अलाउड असते व जर याच्या व्यतिरिक्त बॉटलमध्ये पेट्रोल भरले तर त्या पेट्रोल पंपचे लायसन्स पण कॅन्सल केले जाऊ शकते. आणि हे टाईम टू टाईम पेसोचे अधिकारी कॅमेराद्वारे येऊन चेक करत असतात आणि जर पकडले गेल्यानंतर लायसन्स कॅन्सल होते. म्हणूनच सर्वच petrol pump बॉटलमध्ये पेट्रोल देत नाहीत. नंबर 2, पेट्रोलचे प्लास्टिकमध्ये मिळावट होणे. बरेच जण अर्जंट केसमध्ये पेट्रोल पंपवर पेट्रोल मिळवण्यासाठी plastic bottle घेऊन जात असतात. plastic bottle ही वेगवेगळ्या प्रकारच्या पॉलिमरने बनलेली असते, जसे की पॉलिप्रोपेलाइन, पॉलिइथायलिन आणि इथायलिन. याबरोबरच अनेक पॉलिमर असतात आणि या सर्व पॉलिमर्समध्ये हायड्रोकार्बन्सचे रेणू असतात आणि अशा बॉटलमध्ये पेट्रोल टाकल्यास ती बॉटल जास्त पातळ असल्यास ती कालांतराने लिकेज होऊन कुठे ना कुठे आग लागण्याची भीती असते. याच हेतूने प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पेट्रोल दिले जात नाही. पॉईंट नंबर 3, गैरवापर. भरपूर वेळेला असे पाहण्यात येते की जी काही आगाऊ मुले असतात ती बॉटलमधील पेट्रोलचा विस्फोट व्हावा असा वापर करतात, तसेच कुठेही आग लावतात व एखादी मोठी वित्तहानी घडवून आणतात, जे नॉर्मली आपण न्यूजमध्ये पाहतो. पॉईंट नंबर 4, पेट्रोल हे एखाद्या इलेक्ट्रिक करंटच्या संपर्कात आल्यास ते मोठा पेट घेऊ शकते व त्यामुळे जास्त सेफ्टी असावी म्हणूनच प्लास्टिक बॉटलमध्ये पेट्रोल न देणे हे बंधनकारक आहे. पॉईंट नंबर 5, एमर्जन्सी केसमध्ये बाईक किंवा कारचे पेट्रोल संपले असेल तर प्रत्येक पेट्रोल पंपवर एक एक लिटरचे ॲल्युमिनियमचे कॅन उपलब्ध असतात, ज्यामध्ये तुम्ही ते पेट्रोल टाकून तुमच्या गाडीपर्यंत घेऊन जाऊ शकताय. त्या ॲल्युमिनियम पेट्रोल कॅनचे काही डिपॉझिट अमाऊंट असते, जे अराउंड 100 ते 200 रुपये तुम्हाला त्या पेट्रोल पंपवर डिपॉझिट म्हणून जमा करावे लागतात व कॅन परत आणल्यानंतर तुम्ही ते कॅन परत देऊन तुमचे डिपॉझिट अमाऊंट परत घेऊ शकताय. असे कॅनमध्ये पेट्रोल किंवा डिझेल घेत असताना त्या पेट्रोल पंपवाल्यांकडून तुमची पूर्ण माहिती घेतली जाते, ज्याप्रमाणे तुमच्या गाडीचा नंबर, ड्रायव्हिंग लायसन्स नंबर व मोबाईल नंबर. तर बघा, तुम्ही जर कधी ॲल्युमिनियम कॅनमध्ये पेट्रोल किंवा डिझेल घेतले असेल तर तो अनुभव कसा होता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओ माहितीपूर्ण वाटले असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.